अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने रहाटणी फाटा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. दिनांक 14 एप्रिल 2024 भारतीय राज्य संघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व, प्रख्यात कायदेतज्ञ, तत्वज्ञान, मानववंशशास्त्रज्ञ, इतिहासकार, लेखक, अर्थशास्त्रज्ञ, विद्यावान आणि संपादक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती रहाटणी फाटा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता रहाटणी फाटा येथील चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तेथील कामगार बंधू व भगिनी यांना अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने केळी आणि लाडूचे वाटप करण्यात आले. अखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोज आण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय भाऊ बोडके, पुणे जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडी विलास पाटील साहेब, गणेश शेठ वाघमारे, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी संजय भाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष कुणाल शेठ शिंदे, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष मुळशी तालुका अध्यक्ष अन्नप्पा खोबरे, विद्यार्थी आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष रामेश्वर बिराजदार व आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच जय भवानी कामगार संघटनेचे अध्यक्ष दादा डेडे, शंभू गायकवाड, गोविंद सूर्यवंशी, सोमनाथ महाजन, बाबू वाघमारे, मंदा सुतार, सुशा धनवट व अन्य कामगार बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना अखिल भारतीय छावा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रदेशात अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवणारे पहिले भारतीय होते. त्यांनी भारताचा प्राथमिक उद्योग म्हणून शेतामधील गुंतवणुकीवर भर दिला. आंबेडकरांनी राष्ट्रीय आर्थिक व सामाजिक विकासाचा पुरस्कार केला. तसेच शिक्षण, सार्वजनिक स्वच्छता, सामूहिक आरोग्य, निवासी सुविधा या मूलभूत सुविधांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जोर दिला, असे प्रतिपादन चिंचोळे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा गोकुळ लिमकर यांनी केले.